सप्टेंबर सोळाशे शहाऐंशीमध्ये विजापूरच्या आदिलशहाला व सप्टेंबर सोळाशे सत्त्याऐंशीमध्ये गोवळकोंड्याच्या कुतुबशहाला औरंगजेबाने कैद केले आणि संभाजीराजे, आदिलशहा, कुतुबशहा यांची अभेद्य युती धुळीस मिळाली. आता औरंगजेबाची वाकडी नजर स्वराज्यावर पडणार होती. त्याची छावणी विजापूर सीमेवर होती. तरच त्याच्या लष्करात प्लेग डोके वर काढू लागला. आणि हा हा म्हणता औरंगजेबाच्या सैन्यात आणि राजपरिवारात प्लेग थैमान घालू लागला. या प्लेगने व्हायचे असे की ताप यायचा आणि काखेत गाठ यायची आणि अगदी चार पाच दिवसातच ती गाठ टम्म फुगून फुटायची. मग काय, पुढील काही दिवसातच ढगाची वाट. आणि याच प्लेगने फक्त दीड ते दोन महिन्यांत बादशहाचे जवळजवळ पंच्याहत्तर हजार सैनिक मरण पावले. एवढेच नव्हे तर औरंगजेबाचे दोन नातू, त्याची औरंगाबादी मेहल नावाची बेगम, मुख्य सरहकीम व त्याचा मुलगा देखील दगावला. परंतु औरंगजेब कसाबसा वाचला. बादशहाच्या छावणीची तर अशी दशा झाली होती की मेलेल्यांना गाडायला माणसं देखील नव्हती आणि जी होती ती अगदी उठून बसण्याच्या सुद्धा स्थितीत नव्हती. मग काय, नानाविध पर्याय करून, प्रयोग करून, छावणीची जागा बदलून डिसेंबर सोळाशे अठ्ठ्याऐंशीमध्ये म्हणजेच गोवळकोंडा व विजापूर पडल्यानंतर तब्बल सव्वा वर्षांनी औरंगजेब प्रवासासाठी सज्ज झाला. आता प्रश्न असा की स्वराज्याला विळखा घालू पाहणाऱ्या या अजगराच्या नेमक्या औरंगजेबाच्या छावणीत प्लेग कसा पसरला? एवढंच नाही तर प्लेग फक्त औरंगजेबाच्या छावणीपुरताच मर्यादित कसा राहिला? शंभू छत्रपतींनी तर नाही ना प्लेग या जैविक अस्त्राचा सफल प्रयोग केला? प्लेगवर सव्वा वर्ष जेव्हा बादशहा खर्च करीत होता तेव्हा शंभूराजे पुढच्या युद्धाची तयारी करीत होते. तरीही हार न मानता उरल्या सुरल्या फौजेनिशी बादशहा स्वराज्याकडे कूच करत निघाला. तर शंभू छत्रपतींनी वेगळाच डाव खेळला. मोगली फौजा ज्या घाटातून जात नेमक्या त्याच घाटाच्या आसपासच्या सगळ्या जलाशयांमध्ये मराठे विष कालवत. एवढेच नव्हे तर मोगलांना आणि जनावरांना उपाशी मारण्यासाठी मोगली फौजांच्या वाटेत येणाऱ्या रानावनात मराठे आग लावायचे, तर कधी अचानक छापा मारून कापाकापी करायचे. मराठ्यांच्या छापेमारीने मोगल एवढे हैराण झाले होते की ना रात्री त्यांना झोपा येत होत्या ना दिवसा ते झोपू शकत होते. उत्तरेत मोठ्या झगमगाटामध्ये तामझाममध्ये राहणारा औरंगजेब सह्याद्रीच्या कडेकपारीत खाचखळग्यांमध्ये त्राण निघून गेलेल्या कुत्र्यासारखा भटकत होता. आता मात्र औरंगजेबाच्या सैन्याचे मनोबल खचले होते आणि औरंगजेबही मराठ्यांना पुरता वैतागला होता. म्हणून मग पाच लाखांच्या फौजेचा राजा, अफाट दारुगोळ्याचा आलमगीर मूठभर मुलखाच्या राजांशी, शंभू छत्रपतींशी गोवळकोंड्याच्या कुतुबशहाच्या माध्यमाने तह करण्यास पुढे सरसावला. बरं, या आलमदुनियाच्या तथाकथित जहाँपनाहने, शहेनशहाने तहात प्रस्ताव मांडून स्वतःचेच हसे केले.
तहात औरंगजेब म्हणतो काय, तर शंभूराजांनी आलमगीराला दक्षिणेतील सर्व किल्ले, सर्व स्वराज्य द्यावे. त्याच्या बदल्यात उत्तरेकडील हवी ती, हवी तेवढी जहागीर शंभूराजांच्या टाचेखाली. अरे या प्र अरे या प्रस्तावाला घेऊन येणाऱ्या वकिलाला तर धाकल्या धन्याने खाली हात तर पाठवलंच, वरतून चांगला प्रसाद दिला. केवळ केवळ तीस वर्षांच्या कोवळ्या राजाने आलमगीराला लाथाडले, त्याची नाचक्की केली. म्हणून अभिमानानं म्हणा, आस्सं होतं माझं राजं.